ठाण्यातील सिद्धेश्वर तलाव परिसरात आज मोठ्या प्रमाणात मासे मेल्याचे दृश्य बघायला मिळालं. ठाणे शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. तलावांचं संवर्धन होत नसल्याने या परिस्थितीवरून पाहायला मिळालं. सिद्धेश्वर तलाव परिसराभोवती मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे, त्यामुळे तलावात मोठ्या प्रमाणात सांडपाणी सोडलं जातं. तलावात मोठ्या प्रमाणात हिरवळ आणि कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे, त्यामुळे तलाव परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तलावात मासे मेले असून वरती तरंगत असल्याचं विदारक दृश्य बघायला मिळालं. यावेळेस माजी नगरसेवक नारायण पवार यांनी या संदर्भातली पाहणी केली, तसंच संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली.
सिद्धेश्वर तलावाच्या सिद्धेश्वर तलावाच्या याच्यामध्ये हजारो मासे म- मेलेले आहेत. हजारो मासे मरून दुर्गंधी पसरलेली आहेत. याच्यावरती कोणत्या प्रशासनाचा लक्ष नाही का काही नाही. अनेक वेळा आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा अधिकारी कधी बघतो, सांगतो, करतो. काय चालले परिस्थिती बघा ना, काय आहे. हजारो मासे इथं दुर्गंधी पसरलेली. फक्त आमच्या आमच्या काही काही अधिकारी आहेत ना, ठेकेदारांचा बिल कसा काढायचा ते फक्त बघतात एसी मधनं. उन्हामध्ये या जरा बघा इथं काय परिस्थिती चालली या तलावांची. म्हणजे कोणाचाही धाक राहिला नाही. मा- मला तर असं आयुक्तांचा पण धाक राहिला नाही त्यांच्यावरती, आ- अधिकाऱ्यांवरती. ज्या टायमाला एखादा क- अधिकारी काम चुकारू काम करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे, पण अधिकाऱ्यांच्यावर अजून परत कारवाई झाल्या नाही कारणाने कोणी अधिकारी बिंदास, कोणी आपल्यावरती कोणी हे करू शकत नाही, आपल्यावर दबाव तंत्र करू करू शकत नाही. अशी परिस्थिती या ठाणे महानगरपालिकेमध्ये चाललेली आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.